हाय, सध्या नाचणीचा खूपच बोलबाला आहे, तर आज आपण बनवूयात नाचणीची भाकरी. दीड वाटी पाणी, नाचणीचं पीठ, साजूक तूप आणि मीठ. पहिला टप्पा आहे पिठाची उकड काढून घेणे. बऱ्याच जणींना उकड कशी काढायची हे माहिती नाहीये, तर मी इथे दाखवते. दीड वाटी पाणी गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं, 1 चमचा साजूक तूप घालायचं. पाण्याला थोडीशी अजून उकळी आली की आपण पीठ मिक्स करणार आहोत. उकळायला सुरुवात झाली पाणी की घालायचं पीठ. एक वाफ द्यायची आहे. आपली उकड तयार आहे. नाचणीची भाकरी रेडी. एन्जॉय.